अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील आयोजकांना धमकीचे फोन, नाव न बदलण्याची मागणी आणि नंतर नेमकं काय घडलं? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दरवर्षी वादाची किनार पाहायला मिळते. यावर्षी देखील असाच काहीसा प्रकार दिसून येतो आहे. यावेळी होणारं 98वं साहित्य संमेलन हे दिल्लीत पार पडणार आहे. मात्र या कार्यक्रमाच्या आयोजकांना धमकीचा फोन येतोय. याबाबत त्यांना धमकावलं जात आहे. याबाबत त्यांनी सांगितलं की फोन करणारे त्यांची मागणी सांगून धमक्या देत आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजक संजय नहार यांनी म्हटलंय की कार्यक्रमासाठीची पत्रकार परिषद पार पडली. या त्यानंतर आम्ही त्याबाबतची माहिती असणारी 2 पानांचे लिफलेट वाटले. तेही अगदी फायनल नव्हते, त्यात आम्ही काही नावं दिली. दिल्लीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नगरीला छत्रपती शिवाजी महाराजांचे तर संमेलनाच्या मुख्य सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देऊ, अन्य 2 सभागृहांना काकासाहेब गाडगीळ आणि लोकमान्य टिळकांचे नाव देऊ अशा आम्ही घोषणा केल्या. भूमिकेमध्ये आम्ही दोन्ही विचारांच्या टोकांना आम्ही साहित्य संमेलन नेहमीच स्वीकारलेलं आहे. एकीकडे स्वातंत्र्यवीर सावरकर संमेलनाचे अध्यक्ष होते. आम्ही सर्वांचा उल्लेख केलेला आहे. काही गैरसमजातून अशी बातमी समोर आली आहे. सावरकरांचं नाव मुख्य सभागृहाला दिलं पाहिजे, पण मुख्य सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं असं ठरलं आहे. त्यामध्ये सगळ्यांची नावं आहेत. कुठे कुठे नावं द्यायची हे मंडळाचं ठरलेलं असतं. त्यामध्ये आमची मोठी भूमिका नसते. पण त्या गैरसमजातून काही फोन यायला लागले. आधी विनंती करायचे, नंतर धमकी द्यायला लागले, अशी माहिती यावेळी बोलताना संजय नहार यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.